आत्ताच एक तास अगोदर मी या रोडने गेलो होतो ऑर्डर घेऊन खारघरला आणि येता वेळेला झाड पडलेला दिसतोय. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि सुरुवात होते नाश्त्यापासून आजची. तर हे बघा, स्नेहाने आज मस्तपैकी कांदे पोहे आणि चाय बनवलेला आहे आणि सानू पण नाश्ता करते ना. सानू पण, सानूला तर चाय जास्त आवडत नाही, ती कधीतरी तिने बिस्किट बिस्किट खाल्लं तरच ती चाय घेते, पण आज ती फक्त कांदा पोहाच खाते. तर आज पण ना भरपूर आपल्याला ऑर्डर आहे, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये का आजपासून आम्ही sneha's homely food start केलेलं आहे. तर ज्याला कोणालाही डिश ऑर्डर करायचं असतील, लिची हे करते मान हलवते, तर ज्याला कोणालाही म्हणजे स्नेहाज होमली फूडमधनं जे आमचा homely food आहे त्याच्यातून तुम्हाला डिश ऑर्डर करायचं असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकताय. तर खूप जणांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलेले आहेत. तर चला कंटिन्यू, सर्वात पहिले मस्तपैकी चाय पितो आणि कांदा पोहा खातो. कांदा पोहा आपण कधी नाही दाखवला ना आजपर्यंत?
नाही.
नाही, अजूनपर्यंत नाही आम्ही दाखवला कांदा पोहा. हम्म. कांदा पोहा सोबत चाय एकदम कॉम्बिनेशन भारी आहे ना.
हम्म.
या सर्वही नाश्ता करायला सकाळचा. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही रेसिपीला करतोय सुरुवात. पण त्याच अगोदर काय काय आज मेनूमध्ये तुम्हाला दाखवतोय, म्हणजे आपले जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी कुठून कुठून ऑर्डर केलं ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, प्रीतीताई, तर प्रीतीताई बघा दोन तिसऱ्या सांगितल्यात ना, दोन प्लेट तिसऱ्या, एक प्लेट चिंबोरी मसाला, अंडा करी सांगितलेली आहे आणि कोलंबी फ्राय सांगितलेलं आहे.
हो, दोन प्लेट तिसऱ्या, चिंबोरी मसाला. दोन प्लेट ना?
दोन प्लेट नाही, एकच प्लेट,
अच्छा, ओके, हां.
एक प्लेट कोलंबी फ्राय सांगितलेलं आहे. आणि उलवेमधून एक दादा आहे, दादाचं नाव आहे विपुल म्हणून. विपुल दादानी बघा आपल्याला आज पायाची ऑर्डर दिलेली आहे, मटन पायाची ऑर्डर दिलेली आहे.
पायाची ऑर्डर दिली. हो,
तर त्याच्यासोबत आठ भाकरी पण सांगितलेल्या आहेत. आणि तुम्हाला आम्ही सांगतो आत्ताच, भाकरी आम्ही बाहेरून आणतो.
बाहेरून आणतो. हो, ते पण मशीनचे असतात कधी कधी आणि कधी कधी हातावरचे पण असतात ना.
हां हां, हातावरच्या पण असतात, पण ॲक्च्युली ना जास्त हातावरच्या भेटतच नाही आली. पहिले भेटत होते, आता नाही भेटत.
नाही, हो, आता मशीननीच करतात बघा ना मोस्टली.
हां, आणखीन एक ऑर्डर आहे, समीर दादा आहे. तर समीर दादाने सांगितलं Kolambi bhat सांगितलेला आहे आणि अर्धा किलो मसाला. आणखीन बोंबील फ्राय पण सांगितलेले आहे प्रीतीताईने आणि समीर दादानी. पण बोंबील काय आज मार्केटला भेटले नाही होते, पण एवढे छोटे छोटेसे होते आणि फ्रेश पण नव्हते वाटत, कारण बोटे अजून चालू झालेले नाही, त्याच्यामुळे मासली फ्रेश नाही.
हो.
आणखी संध्याकाळी पण आपल्याला स्नेहा ऑर्डर आहे ना, एक किलो मटनची ऑर्डर आहे संध्याकाळी.
एक किलो मटण आहे.
तर चला मित्रांनो, आता सर्व मासली बिसली बघा साफ केलेले आहेत, चिंबोऱ्या पण अंड्याने भरलेल्या साफ केलेल्या आहेत, कोलंबी पण साफ केलेले आहे, धागा पण काढलेला आहे कोलंबीमधला, तिसऱ्या पण साफ केलेल्या आहेत दोन प्लेट, आणि पाया पण मस्तपैकी साफ करून आणलेले आहेत. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात पहिले आपण मला वाटतं सर्वच आता रेसिपी आपल्याला सुरुवात करायला लागते ना सर्व.
हो, सर्व एकदा स्टार्ट करायला लागते.
आणि स्नेहा इथे आता हिरवा वाटण तयार करते. तर हे बघा आता सर्वात पहिले म्हणजे रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदर स्नेहा ना हे करते, आपला कोलंबीला मॅरिनेट करून ठेवते.
कोळंबी मॅरिनेट. हो.
म्हणजे कसं बाकी रेसिपी बनता बनता एकदम चांगले म्हणजे मॅरिनेशन होईल ना कोलंबी.
तरी हो.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकला आहे आणि हिरवा वाटण घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ. आता मस्तपैकी मसाले लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं माहिती आहे का, आता हे मॅरिनेशनसाठीच सोडायचं आहे ना. आणि हे मॅरिनेशन ना kolambi bhatसाठी करते स्नेहा. आणि हे बघा आता स्नेहा इथे ना चिंबोरी मसाला बनवण्यासाठी मसाला रेडी करते. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच टाकलेला आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि मस्तपैकी आता मसाल्यांना शिजवून घेणार आहे तीन ते चार मिनिटं. आता स्नेहा ना तीन तीन रेसिपी बनवते. त्या साईडला चिंबोरी मसाला बनते, इथे आता तिसऱ्या बनवणार आहे आणि इथे अंडा कढी बनवणार आहे ना.
हो. हां, तर बघा आता सर्व मी रेसिपीज बनवताना ठेवलेल्या आहेत. तर आता काय झालं माहिती आहे का, खूप सारे ताई आहेत आपले जे कमेंट करतात स्नेहा ताईचं हेअर केअर रुटीन दाखवा.
हम्म.
तर कसं आहे बघा, माझा पण हेअरफॉल होतोय, कारण पावसाळ्याच्या टायमिंगला असं असतंय ना की आपला हेअरफॉल होणार म्हणजे होणारच, कारण पाणीमध्ये चेंजेस, आपला डाईट चेंज होतोय, पोट खराब होतंय, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात ज्याच्यामुळे हेअरफॉल स्टार्ट होतोय.
होणारच. हा
माझा पण आता कमीत कमी दोन ते तीन दिवस झाले हेअरफॉल दिसायला स्टार्ट झालेला आहे. आणि याच सीझनमध्ये आपण लास्ट इयर एक व्हिडिओ बनवलेली केसांचा औषधवरती, एक फूल असतोय आम्ही दाखवलेला पण, तरी खूप सारे कमेंट्स आलेले की फूल जरा जवळून दाखवा.
हा
तर बघा जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवला उलव्यामधले सर्व शॅगी सोल्जर गायब झालेले.
हा.
खरंच मला एवढं वाईट फील झालेलं की माझ्यासाठीच राहिलेलं नाहीये. तर आता पावसाळा स्टार्ट झाला, आता कुठे ना कुठे ती बोलते ना औषध आलीच असेल.
हा. हा.
तर आम्ही आता विचार करतोय थोडा तीन चार दिवसात आता जाऊन बघावा, कारण स्वतःसाठी मला पाहिजे. हेअरफॉल स्टार्ट झालाय तर मला आता कंटिन्यू ते कमीत कमी तीन ते चार आठवडा लावायला लागेल, मग ते थोडं कंट्रोलमध्ये येईल हेअरफॉल.
आणि जर तुम्ही जर तुम्हाला त्या टॉपिकवरती व्हिडिओ हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, तुम्हाला ती वनस्पती दाखवू.
हो, आणि अजून एक मास्क सुद्धा आहे जे मी रेग्युलर बेसिसवरती यूज करते, म्हणजे जेव्हा पण मला हेअर वॉश करायचा आठवड्यातून एकदा तरी मी लावते, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार, ज्याच्यापासून केस सिल्की बनतात.
हा.
आता बघा मी तर स्ट्रेटनिंग केलेली म्हणून माझे स्ट्रेट आहेत, ऑलरेडी नॅचरल हेअर स्ट्रेट आहेत, पण सानूचे केस बघा तुम्ही किती शाईन करतात, एकदम असं वाटते की कॅरेटिन तिने ट्रीटमेंट घेतली, पण असं काही नाही, तिचे पण नॅचरल स्ट्रेट आहे, पण त्याला मेंटेन करावं लागतंय, ज्यासाठी आम्ही एक मास्क यूज करतोय.
हा. हा.
सानूला पण मी लावते, मला पण लावते. तर जर तुम्हाला ती व्हिडिओ पण पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि एक दादांचा भरपूर कमेंट असं की केस वाईट झाले, त्याच्यासाठी पण औषध आहे, पण कसं आहे ना एकाचे बोलण्याने जर आम्ही व्हिडिओ बनवतो ना तर खूप सारे कमेंट्स येतात, काय तुम्ही हे करायला लागले, तुमचा कंटेंट काय, तुम्ही व्हिडिओ काय बनवताय. जर तुम्हाला त्याच्यासाठी पण व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज जास्त जास्त कमेंट करा, तर आम्ही ते पण व्हिडिओ बनवू.
ते पण व्हिडिओ बनवू आणि हे श्रावणमध्येच आम्ही व्हिडिओ बनवणार आहोत.
केस जे वाईट होतात ते. हां, कारण कसं आहे श्रावणमध्ये आम्ही नॉनव्हेज खात नाही, स्वतः खात नाही, तर आम्ही काय करतो काही ना काही वेगळे कंटेंट द्यायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून आपल्या यूट्यूब फॅमिलीची थोडी मदत पण होईल आणि आम्हाला पण थोडे वेगवेगळे कंटेंट टाकता येईल आपल्या चॅनलवरती.
हा.
तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
बरोबर.
आता येणार आता दहा दिवसच राहिले श्रावण यायला, तर आम्ही या टॉपिकवरती जास्तीत जास्त व्हिडिओ बनवू शकतो मग. तर चला आता आपल्या रेसिपीकडे लक्ष देऊया.
ओके. तर हे बघा इथे आता अंडा कढी बनवणार आहे आणि इथे चिंबोरी मसाला बनते आणि तिथे तिसऱ्या बनवणार आहे ना.
हो, तिसऱ्या बनवणार आहे. हो.
तर हे बघा फायनली क्रॅब पण झालेला आहे. तर आता ना तिसऱ्या आणि चिंबोरी मसाला झालेला आहे आणि आता पाया बनवायला घेते, mutton paya.
तर हे बघा, आता खारघरची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहाने सर्वात पहिले. म्हणजे रेडी तर सर्व केलेले आहेत, पण तुम्हाला पहिली खारघरची ऑर्डर दाखवतो प्रीतीताईंची. आणि चिंबोरीमध्ये बघा ग्रेव्ही थोडा जास्त निघली, म्हणजे क्रॅब थोडे मोठे आहेत ना.
मोठे आहेत ना, मग डब्बेमध्ये राहत नाही मग ते ना.
हां, तर हे बघा kolambi bhat पण रेडी झालेला आहे, उलवेमध्येच दादाला द्यायचं आहे. आणि इथे पाया, mutton paya रेडी झालेला आहे. आता स्नेहा कोथिंबीर टाकणार आहे आणि ही पण ऑर्डर उलवेमध्येच आहे. तर चला आता पटापट पॅक करूया आणि जाऊया ऑर्डर द्यायला उलवेमध्ये आणि खारघरला. तर आता आपण पहिली ऑर्डर देण्यासाठी उलवेमध्ये आलोत. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. आम्ही बरं.
तर तुम्ही kolambi bhat सांगितला होता आणि मसाला अर्धा किलो, आणि तुम्ही बोंबील पण सांगितले होते, पण मार्केटमध्ये काही फ्रेश नव्हते आणि छोटी साईज होती, त्याच्यामुळे मी घेतले नाही.
Thank you. अच्छा.
आणि हे जेव्हा फूड टेस्ट करणार तेव्हा फीडबॅक नक्की द्या.
Thank you. Yes sure sure thank you very much.
चला, thank you. आणि आता आपण दुसरी ऑर्डर द्यायला उलवेमध्ये चालत. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा. <laughs> ए दीदी, नाव काय तुझं?
आर्मी.
अरे वा, खूप छान नाव. शिकविला आहे तू?
आता मला माहित नाही.
माहित नाही का? हो, सिनियर. बाकी दादा कशात?
बस ठीक आहे.
तू कशी आहे?
मी पण बरी.
बरी आहे ना? ओके. तर दादा तुम्ही mutton paya सांगितलेला आणि आठ भाकरी. तर दादांसोबत आता मी जस्ट असंच बोलत होतो, आम्ही बोलता बोलता एक विषय निघाला. तर दादांना आपले म्हणजे किती सबस्क्रायबर होते दादा?
चौतीसवा किंवा पस्तीसवा, सॉरी सॉरी चौतीस, चौतीस हजार नाही, चौतीस, ओनली चौतीस.
चौतीस ते पस्तीस हजार. चौतीस फक्त. बाबा बाबा, म्हणजे खूप जुने आपले सबस्क्रायबर आहेत YouTube family.
खूप जुना.
Thank you so much, तुम्ही अजून पण आमच्या व्हिडिओ बघतात आणि सपोर्ट करताय.
रोज रोज.
खरंच खूप छान वाटलं भेट. चल bye, thank you, thank you so much. पाऊस बघा मित्रांनो किती पडतोय, रस्त्यावरती भरलाय पाऊस एवढा. आता बेलापूरला पोहोचलोय आपण, खारघरला ऑर्डर घेऊन चाललो आणि सगळीकडे एवढा पाऊस पडतोय ना, रस्ते पण भरलेत, रस्ते पण पूर्ण भरलेले आहेत.
तर मित्रांनो फायनली आता आपण खारघरची प्रीतीताईंची ऑर्डर सुद्धा दिली आहे आणि पाणी एवढं पडतोय ना बाबा बा, भरपूर पाऊस पडतोय आणि पूर्ण रस्ते बोलायचे ना इकडचे ब्लॉक झालेत, बेलापूर साईडचे आणि खारघर साईडचे. खारघर कुठला माहितीये का? आपला मेन खारघर हायवे त्या साईडला नाही, हे आपला तलोजा साईड लाईन आहे ना जिथे मेट्रो गेली तिकडचा पूर्ण एक साईडचा रस्ता आहे ना पूर्ण ब्लॉक झालेला आहे. तर आता मला या लोकेशनवरती यायला करेक्ट ना दीड तास लागला, म्हणजे ट्रॅफिक जाम पण लागली, रस्ते म्हणजे पाण्याने भरलेत ना त्याच्यामुळे कशा गाड्या साईडला थांबतात, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम पण झाली. तर आता घरी जायला ना आरामात मला दोन तास तरी लागतील, एवढी ट्रॅफिक लागलेली आहे. तर चला कंटिन्यू, आता आपण ना डायरेक्टली घरी गेल्यावरती बोलूया. आता आपण बेलापूरमध्ये आहोत. हे बघा इथनं मी आता एक तास अगोदर गेलो होतो आणि बघा आता लगेच झाड पण पडला इथे पक्का मोठा, पूर्ण त्या साईडचा रोड पूर्ण ब्लॉक झाला. आत्ताच एक तास अगोदर मी या रोडने गेलो होतो ऑर्डर घेऊन खारघरला आणि येता वेळेला झाड पडलेला दिसतोय. तर आता मी घरी आलोय आणि आता ही शेवटची ऑर्डर कंप्लीट करते स्नेहा, आणि ही उलवेमधली आहे एक किलो मटन. आतमध्ये स्नेहा आता ऑर्डर कंप्लीट करते आणि सानू बघा इथे चित्र बनवते, चित्र काढते बुकवरती, ड्रॉइंग ना. अगोदर केलेले पेंट दाखव ना तुम्ही, केले खूप छान छान केले ते बघा किती मस्त. अरे वा खूप सुंदर. हा पण बघा किती सुंदर बनवलेला आहे, हा पण बघा किती छान बनवलेला आहे, आणि हा तर बघा किती मस्त, खूप छान. इथे पण आहे, आणखीन इथे पण आहे बघा, इथे हे काय जी ऑर्डर द्यायला आलोय त्या घरासमोरच बघा किती मस्तपैकी विहीर आहे, विहीर आहे बघा, आणि त्या विहीरमध्ये कासव पण बघा.
तिथं काय नाही.
आणि इथे आपल्याला जायचं आहे ऑर्डर घेऊन या घरामध्ये. तर आता आपण ही शेवटची ऑर्डर घेऊन आलोय. नमस्कार.
ही ऑर्डर घ्या तुमची.
Thank you.
मसाला पण परत ऑर्डर केला तुम्ही, लास्ट टाइम अर्धा किलो घेतलेला.
हा मस्त. हा यो आता यायला पाहिजे ती बोलतो मस्त आहे. तर मग चालेल, मी सांगते वर आणायला.
अच्छा अच्छा अच्छा, thank you.
<laughs>
तर ऑर्डर दिली आहे आणि आता जेव्हा फूड टेस्ट करणार ना तर तेव्हा नक्की सांगा हा कसं झालं ते.
हा, सांगेन सांगेन हा.
चला thank you.
Thank you.
तर मित्रांनो आजचा हा दुसरा दिवस आहे आणि काल आपण बघा शेवटची ऑर्डर ताईंना दिली, म्हणजे उलवेमधलीच होती. तर ताईंना ऑर्डर दिल्यावरती मी थोडासा बाहेर गेलो होतो, तर कामाबद्दल मी बाहेर गेलो होतो. तर येता येता मला उशीर झाला आणि व्हिडिओचा एंडच करायचा राहिला. तर मी आता व्हिडिओ एडिटिंग करत होतो अपलोड करण्यासाठी, तेव्हा मला समजलं की व्हिडिओचा मी एंडच नाही केला, म्हणून आता हा मी व्हिडिओ शूट करतोय. आणि हा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार बघा मी फूड डिलिव्हर कुठे करायला गेलो होतो, खारघरला गेलो होतो. तर भरपूर पाऊस पडत होता आणि या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे मेसेज पण आले, मलाच नाही सर्वांना मेसेज आले असतील का या अठ्ठेचाळीस तासामध्ये हेवी रेन होणार आहे, म्हणजे भरपूर पाऊस पडणार आहे. तर जास्तीत जास्त घरातनं बाहेर निघू नका. जर तुमचा एमर्जन्सी काम असेल तरच बाहेर निघा. जर तुम्ही घरातून बाहेर निघताय तर स्वतःची काळजी सुद्धा घ्या. आणखीन सर्वात इम्पॉर्टंट बघा आता कशी स्कूल चालू आहेत, स्कूल चालू आहेत आणि पाऊस पण भरपूर पडतोय. तर बघा लहान मुलांना हा मेसेज नक्की द्या. कसं आहे माहिती आहे का, लहान मुलं कशी खेळत असतात, पाऊस पडो ना तर काय पडो, ते खेळत खेळतच राहणार, पावसामध्ये पण खेळत बसणार. तर आपल्या सिटीमध्ये नाहीतर गावाच्या एरियामध्ये बघा पोल असतात, लाईटचे खांबे वगैरे असतात, तर त्यांना हे मेसेज नक्की द्या का ते पोल इलेक्ट्रिसिटी पोल असतात त्यांना टच नका करू. कारण कसं आहे माहिती आहे का, पाऊस पडतोय तर त्याच्यामध्ये करंट सुद्धा लागू शकते. गेल्या वर्षी भरपूर वेळा या असे केसेस आपल्याला व्हॉट्सअप थ्रूनी बघायला आलेले आहेत का इलेक्ट्रिसिटी पोलला छोट्या मुलाने हात लावला आणि करंट लागून त्याचा मृत्यू झाला. तर असा होऊ शकतोय, म्हणून हे मुलांना नक्की मेसेज द्या का इलेक्ट्रिसिटी पोलला हात लावू नका पाव पडत्या पावसामध्ये. दोन दिवस अगोदर स्नेहाने मला सांगितलं ना, स्नेहा मुंबईमध्ये ना एक बिल्डिंग कोसळली, तर वडालामध्ये का, तर वडालामध्ये बिल्डिंग कोसळली.
हो, वडाळामध्ये, वडाळा.
विचार करा, मोठी बिल्डिंग कोसळली. आणि आता त्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला का झाड पण कोसळला. म्हणजे मी बेलापूरवरनं गेलो ना त्या रस्त्यावरनं, तेव्हा काहीच नव्हतं, एकदम शांत होता. आणि येता वेळी एक तासान तिथे झाड पडला. तर माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे, जर तुम्ही या एवढ्या पावसामधनं बाहेर जाताय तर कुठे तुम्ही आसरा घेऊन उभे राहताय, एक्झाम्पल झाडाच्या जवळ बोला, सानू पण उठले,
आणि मग उद्या स्कूलचे ते एक झाड तुटलाय मोठस.
तुमचे पण स्कूलचे इथे झाड तुटलंय.
हा, तुटलाय तो एक.
मग बघा, तर माझा सांगण्याचं म्हणणं हे आहे का जर तुम्ही एवढ्या पावसामध्ये जर बाहेर जाताय आणि पावसापासून वाचण्यासाठी कुठेतरी आसरा घेताय, बिल्डिंगच्या खाली बोला नाहीतर झाडाच्या खाली बोला, तर ते नीट लक्ष देऊन तुम्ही पहिले ती जागा चेक करा का याच्यापासून आपल्याला काही धोकादायक नाही ना, तरच तिथे उभे राहा. कारण एवढा मोठा झाड आहे, त्याची मुलं बिलं एकदम जमिनीच्या आतमध्ये गेली होती. मी जेव्हा माझ्या डोळ्याने बघितला. मला असं वाटलं पण नव्हतं का तो झाड पडू शकतंय, पण ते बोलतात ना वादळ वारा पावसाच्या याच्या पुढे काहीच नाही टिकू शकत एकदा वादळ आलं तर. आणि तसाच हा पाऊस पडतोय. तुम्हाला सर्वांना आठवण सुद्धा असेल सव्वीस जुलैमध्ये काय झालं होतं. अजून सव्वीस जुलै गेली पण नाही, आजची तारीख बावीस आहे. तर मला तर वाटतं हा इशारा आहे ना स्नेहा, कारण सव्वीस जुलैपर्यंत पाऊस भरपूर पडतोय.
हो, मग काय.
तर घरामध्ये सर्वही राहा, सेफ राहा. मुलांना जर तुम्ही बाहेर काढताय तर मी जो मेसेज दिलाय, इलेक्ट्रिसिटी पोल असतात त्यांना टच करायला लावू नका.
आणि डॉग्सला आणि डॉग्सला बिलकुल पण नको बाहेर घेऊन जा.
हा, डॉग्सला पण बाहेर नका काढू, तुमचे पेट्स असतील त्यांना बाहेर नका काढू.
आता म्हणे. हम्म.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.